फे म्हटले की तुम्ही मराठवाड्यामध्ये फिरत असताना त्यांच्या विरोधात अनेक आंदोलन झाली आणि त्यांनी थेट की हे ठाकरे पवारांचं राजकारण आहे त्यांना महाराष्ट्रात चांगली गोष्ट आहे ते मी सुद्धाय आज निवेदन दिलं हे जे आंदोलन आले होते त्यांच्यावरही आक्षेप आहेत की ते फडणवीस किंवा भाजप सरकारच्या होती ना फक्त विरोधी पक्ष नेत्यांच्या घरासमोर आंदोलन करतात तुम्ही असाल उद्धव ठाकरे असेल नाही मी काही करू शकत हे तुमच्या आज घेणार नाही एनर्जी पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणजे आरक्षणाच्या तत्वाच्या बैठकीनंतर केरे पाटील जेव्हा बाहेर आले तेव्हा ते असं म्हणाले की ओबीसीतून मराठांना आरक्षण देता येणार नाही असं तुम्ही सांगितलं या तथ्य आहे का त्यांनी बाहेर माध्यमांना तशी प्रतिक्रिया दिली आहे हे असेच रेखाजी जी वजने ते सांगितले मी शिक्षण येणार से देर नाही हे असेच असं आहे

यूट्यूबवर सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा